कोरोची ग्रामदैवत जागृत देवस्थान श्री मारुती श्री सिद्धेश्वर गुरु महाराज श्री महादेव महाशिवरात्री यात्रा व लंगरी साहेब उर्सानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री विकी माने सरपंच, माननीय श्री अनंत गडदे ग्रामसेवक, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्री आनंदा नारायण लोहार, श्री तृणाल बाळकृष्ण कुंभार, श्री संजय परशुराम कांबळे, सौ स्नेहल अमर कोरोचीकर, सौ आरती सुनील कुंभार, श्री साहेबलाल पापालाल शेख, सौ अश्विनी सुनील चव्हाण, श्री सतीश आनंदा सूर्यवंशी, सौ आनंदी अरुण आमते, श्री शीतल महावीर पाटील, सौ संगीता विजय मगदुम, सौ हलीमा असलम सनदी, श्री राजकुमार जयकुमार चावरे, श्री विकी सर्जेराव माने, सौ संगीता आनंद शेट्टी, सौ पूजा नागनाथ टेळे, कुमारी कोमल आबासो कांबळे, श्री मारुती चमनाप्पा हेगडे पोलीस पाटील, राजाराम जाधव तलाठी, नितीन चौगुले तंटामुक्त अध्यक्ष, ग्रामपंचायत मोजे कोरोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.